नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत वृषभ राशी 23 फेब्रुवारीपासून ते 2 एप्रिलपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडणार आहेत, ज्या घटना ऐकल्यावर तुम्हाला आश्चर्य वाटणार आहे आणि तुम्हाला त्या घटना माहीत असायला हव्यात, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण 23 फेब्रुवारीपासून ते 2 एप्रिलपर्यंत तुमच्या राशीमध्ये किंवा तुमच्या आयुष्यामध्ये राशी भविष्य काय असणार आहे याची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. वृषभ राशीच्या मित्रांनो, आजवर तुम्ही आयुष्यात जे दुःख सोसलं होतं, जे कष्ट उपसले आहेत आणि ज्या अपमानाचे विष पचवले आहे त्याची कल्पना कोणालाही नाही. तुम्ही अशा एका ठिकाणी काळातून गेला आहात जिथं तुमच्या माणसांनी तुमच्यावर अविश्वास दाखवला, तुमच्या प्रामाणिकपणाची चेष्टा केली आणि तुम्हाला मानसिकरित्या खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला. रात्रीच्या वेळी डोळ्यात पाणी आणून तुम्ही अनेकदा रडलात, देवाला प्रश्न विचारलात, माझ्या वाट्याला हे भोग का आले? कष्टाचं फळ नेहमी दुसऱ्यालाच का मिळतं? तर तुम्हाला फक्त संघर्षच का करावा लागतो? हे प्रश्न तुम्ही विचारले असतील. पण आता तुमच्या संयमाचा अंत झाला आहे. तुमच्या सहनशीलतेचा त्या प्रत्येक थेंबाचा हिशोब आता नियती मांडणार आहे. कारण विनाशाच्या गर्तेतून तुमच्या उत्कर्षाची नवीन पहाट उदयास येत आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2026 ती निर्णायक तारीख आहे, जेव्हा अवकाशात मंगळ आणि राहूचा प्रखर अंगारक योग तुमच्या कर्माच्या स्थानी तयार होत आहे. हे ग्रह परिवर्तन जितकं भीतीदायक आहे, तितकंच ते तुमच्यासाठी क्रांतिकारी ठरणार आहे. तुमच्या राशीवर वर्षानुवर्षे असलेली नकारात्मकतेची सावट आता या ग्रहांच्या महाविस्फोटात जळून भस्म होणार आहे. हा बदल तुमच्या आयुष्यात असा काही भूकंप घडवून आणेल की जे शत्रू आजवर तुम्हाला कमी लेखत होते, तेच आता तुमच्या प्रगतीने थक्क होणार आहेत. हा काळ तुमच्या भाग्यातील लोखंडाच्या सोन्यात बदल करण्याचा आहे. कारण ग्रहाची ही विस्फोट चाल तुमच्या करिअरमध्ये अशा काही संधी निर्माण करेल ज्याची तुम्ही स्वप्नातही कल्पना केली नसेल. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, या संपूर्ण संघर्षाच्या काळात तुमच्या पाठीशी साक्षात कुलस्वामिनी आई तुळजाभवानी आणि महालक्ष्मी तुमच्यासोबत असणार आहे. तसेच भविष्यवाणीनुसार ज्यांच्यावर आई तुळजाभवानीची कृपा आहे, महालक्ष्मीची कृपा आहे, त्यांना या भीषण अंगारक योगाचे झळ तर पोचणारच नाही, उलट आई भवानीची तलवार तुमच्या शत्रूचा संहार करणार आहे. तुमच्या आयुष्यातील अपमान सन्मानात बदलण्याची आणि दारिद्र्य संपत्तीचे बदलण्याची हीच ती वेळ आहे.
साक्षात शक्तीचे हे स्वरूप तुमच्या घराचे आणि तुमच्या कष्टाचे संरक्षण करणार आहे. तर 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री माता तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, श्री महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या नशिबाचे बंद कुलूप आता उघडणार असून तुमच्या घरात सुवर्णयुगाचे आगमन होणार आहे. हा केवळ आशीर्वाद नाही, तर आईने आपल्या लेकराला दिलेला अभयदान आहे. बजरंगबलीचा आशीर्वाद आणि आई तुळजाभवानीच्या महालक्ष्मीच्या कृपा कायम राहण्यासाठी तुम्हाला त्यांचा दैवी कवच तुमच्यासोबत असावे, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारी 2026 रोजी मंगळ तुमच्या कर्माच्या घरात प्रवेश करत आहे. हा प्रवेश शांत नसून एखाद्या ज्वालामुखीच्या स्फोटासारखा असणार आहे. आजवर तुम्ही कामाच्या ठिकाणी किंवा व्यवसायात जो अपमान सहन केला, ज्या लोकांनी तुमच्या कष्टाचे श्रेय लाटले, त्यांच्यासाठी आता काळ बनून मंगळ उभा ठाकला आहे. या काळात तुम्हाला अचानक कामावरून काढून टाकण्याची भीती किंवा व्यवसायात मोठे नुकसान दाखवून शत्रू तुम्हाला घाबरवण्याचा प्रयत्न करतील. तुमच्या राशीतील राहू तुमच्या मनात शंका निर्माण करेल की माझं खरंच काही नाही आता. पण सावधान, हे केवळ एक मानसिक युद्ध आहे, ज्यामध्ये तुमची हार घडवून आणण्यासाठी शत्रूने पूर्ण तयारी केली आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, या ग्रहांच्या संघर्षाचा परिणाम तुमच्या मानसिक शांततेवरही होणार आहे. कारण भविष्यवाणीनुसार या काळात तुमच्या जुन्या कष्टाची आठवण तुम्हाला होणार आहे आणि तुम्हाला रडू येणार आहे की मी इतकं करूनही मला काय मिळालं? तर हा प्रश्न तुम्हाला सतावणार आहे. तुमच्या राशीतील ग्रहस्थिती सांगते की 23 फेब्रुवारीच्या त्या काळ रात्री तुमच्या उंबरठ्यावर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढू शकतो, ज्यामुळे घरातील वातावरण विनाकारण बिघडेल. ही वेळ तुमच्या संयमाची अंतिम परीक्षा घेणारी असणार आहे. तुमच्या शत्रूला वाटेल की त्यांनी तुम्हाला हरवलं आहे, पण त्यांना माहीत नाही की तुमच्या पाठीशी साक्षात आई तुळजाभवानी आणि महालक्ष्मी असणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, या भीषण काळामध्ये एक अत्यंत सकारात्मक आणि दैवी संकेत दिला आहे की आई तुळजाभवानीच्या आणि महालक्ष्मीच्या आशीर्वादाने मंगळाची ही प्रखर शक्ती तुमच्यासाठी विनाशाची नाही, तर नवनिर्माणाची सुवर्ण क्षणाची ठरणार आहे. या काळात जे लोक तुम्हाला सोडून जातील ते तुमच्या प्रगतीतील खरे अडथळे होते. हे ग्रह परिवर्तन तुमच्यासाठी अशा एका नवीन कामाच्या किंवा व्यवसायाची दारे उघडणार आहेत, जिथं तुम्हाला पूर्वीपेक्षा 10 पट जास्त मान आणि पैसा मिळणार आहे. 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री जर तुम्ही हनुमान चालिसाचे पठण केलं तर तुमच्या अपमानाचे रूपांतर साक्षात विजयाच्या गुलालात होईल. तुमची हीच जिद्द तुम्हाला शून्यातून विश्व निर्माण करून देणारी ठरणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तो विश्वासघाती चेहरा कोणता जो जवळचा असूनही घात करणारा आहे?
तर आई तुळजाभवानीने दिलेले तो संकेत तो तुमच्या घराची तिजोरी भरण्याचे संकेत देईल. 23 फेब्रुवारीला घराबाहेर पडताना काय करायचं आहे? तर एक छोटासा उपाय करायचा आहे अपघातातून वाचवण्यासाठी. त्यामुळे वृषभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारीला तुमच्या राशीत होणारा ग्रहाचा महासंग्राम तुमच्या जवळच्या नात्यामधील एक अत्यंत भयानक मुखवटा फाडण्यासाठी येत आहे. या काळात तुमच्या आयुष्यात असा एक विश्वासघात योग तयार होणार आहे, जिथं तुमच्या रक्ताच्या नात्यातील किंवा अत्यंत विश्वासातील एखादी व्यक्ती तुमच्या पाठीत खंजीर खुपसण्याची शक्यता आहे. आजवर तुम्ही ज्यांना आपलं मानून स्वतःचं सर्वस्व अर्पण केलं, तेच लोक तुमच्या कष्टावर आणि यशावर जळणार आहेत आणि तुमच्या शत्रूशी हातमिळवणी करू शकतात. तर हा इशारा 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री तुमच्या घरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला जाईल. पण ही वेळ कोसळून जाण्याची नाही, तर शत्रूचा हा डाव ओळखून सावध राहण्याची आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक बाबतीत गुरु एक अत्यंत धक्कादायक खुलासा केला आहे की तुमच्या कष्टाची पुंजी हडपण्यासाठी काही लोक गुप्त विद्येचा किंवा कुटील कटकारस्थानाचा वापर करण्याची शक्यता आहे. राहूच्या तुमच्या राशीवरील प्रभाव तुम्हाला भ्रमात टाकेल, ज्यामुळे तुम्हाला मित्र आणि शत्रूमधील फरक ओळखण्यास कठीण जाईल. आजवर तुम्ही जो अपमान सहन केला त्यामागे याच लोकांचा हात होता, ज्यांनी तुम्हाला कायम कमी लेखलं. त्यांना एक अत्यंत सकारात्मक बाजू त्यांची अशी सांगितली आहे की माता तुळजाभवानीच्या कृपेने आणि महालक्ष्मीच्या कृपेने विश्वासघात तुमच्या फायद्याचा ठरणार आहे. ही वाईट माणसे तुमच्या आयुष्यातून कायमची दूर झाल्यामुळे तुमच्या प्रगतीचा मार्ग जो आजवर रोखलेला होता तो आता मोकळा होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, संकटाच्या वादळात माता तुळजाभवानीचे एक विशेष दैवी संकेत तुमच्यासाठी प्रकट होणार आहेत. 23 फेब्रुवारीच्या रात्री जर तुम्हाला अचानक घरातील देवाऱ्याजवळ किंवा उंबरठ्याजवळ एखादा शुभ संकेत मिळाला तर समजा की आई तुळजाभवानी तुमच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली आहे. मंगळाची ही विस्फोट ऊर्जा तुमच्या शत्रूचा असा काही संहार करेल ज्यांनी तुमच्यासमोर उभे राहण्याची हिंमतही होणार नाही. ज्यांनी तुमचा अपमान केला तेच लोक आता तुमच्या मदतीसाठी हात पसरतील. जर तुम्ही या काळात शांत राहून आई जगदंबेचे आणि महालक्ष्मीचे स्मरण केले तर हाच काळ तुम्हाला अखंड लक्ष्मी आणि समाजात सर्वोच्च स्थान मिळवून देणारा ठरणार आहे. तुमचा विजय आता निश्चित आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री जेव्हा मंगळ आणि राहूचे प्रलयकारी मिलाप तुमच्या दशम भावात होईल, तेव्हा तुमच्या नशिबाच्या पेटीवर बसलेला नकारात्मकतेची साखळदंड तुटण्यास सुरुवात होणार आहे. एक अत्यंत गुपित इशारा दिला आहे की या काळात तुम्हाला अकारक अस्वस्थता जाणवणार आणि जुन्या कष्टाची जखमा पुन्हा ओल्या होणार आहेत. तुम्हाला असं वाटू लागणार आहे की नशीब पुन्हा एखादं तुमची साथ सोडत आहे. पण सावधान, ही केवळ एक भास आहे. हा ग्रहयोग तुमच्या आयुष्यातील त्या सर्व कर्मांना जाळून भस्म करण्यासाठी आला आहे, ज्यांनी तुम्हाला आजवर यशापासून दूर ठेवलं होतं. तुमच्या आयुष्यातील हा कसोटीचा काळ प्रत्यक्षात तुमच्या विजयाची पूर्वतयारी आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, आर्थिक आघाडीवर एक असा खुलासा केला आहे जो तुमचे डोळे उघडणार आहे. तुमच्या पैशावर आणि तुमच्या प्रगतीवर अनेक दिवसापासून कोणाची तरी दृष्टी लागलेली आहे, ज्यामुळे तुमचे कष्ट फळाला येत नव्हते. तर 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री तुमच्या संपत्तीवर आणि घरातील दागिन्यांवर संकट येण्याचे संकेत दिसत आहे. शत्रू तुमच्या आर्थिक नाड्या आवळण्याचा प्रयत्न करणार आहे. यासाठी तुम्हाला 23 फेब्रुवारीच्या दिवशी जर तुम्हाला तुमच्या उंबरठ्यावर कुंकवाची स्वस्तिक काढून तिथे एक तेलाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या राशीतील सर्व बाधा दूर होतील. आई भवानीच्या कृपेने तो जो अपमान तुम्ही आजवर सहन केला होता त्याचा बदला आता नियती घेणार आहे. आणि हे केल्यानंतर तुम्हाला अचानक मोठी संधी किंवा वडिलांच्या संपत्तीतून अनपेक्षित लाभ मिळण्याचे प्रबळ योग तयार होणार आहे. तर वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या राशीत होणारा हा ग्रहाचा महाविस्फोट तुमच्या आरोग्यावर आणि मानसिक स्थितीवर थेट आघात करू शकतो. एक अत्यंत गुप्त इशारा दिला आहे की या काळात तुम्हाला अकारक भीती वाटेल किंवा आपलं काहीतरी अघटित घडणार आहे असा भास होईल. तुमच्या घरातील सुखशांतीवर कोणाची तरी करडी नजर असून 23 फेब्रुवारीच्या त्या रात्री कुटुंबाच्या वादाची ठिणगी पडू शकते. वृषभ राशीच्या मित्रांनो, भविष्यवाणीनुसार तुमच्या कष्टाचा आणि अपमानाचा हिशोब आता अग्नी स्वरूपात पूर्ण होणार आहे. ज्या लोकांनी तुम्हाला कवडीमोल समजून नाकारलं तेच लोक आता स्वतःच्या स्वार्थासाठी तुमच्या पायाशी येऊन उभे राहतील. सावध केलं आहे की या काळात कोणालाही क्षमा करण्याची घाई करू नका, कारण राहू तुमच्या बुद्धीला भ्रष्ट करून पुन्हा त्याच संकटात ढकलण्याचा प्रयत्न करेल. परंतु याच एक अत्यंत सकारात्मक रहस्य आहे की दडलेले आहे की आई तुळजाभवानीच्या आणि माता महालक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमचा अंतर्ज्ञान शक्ती प्रचंड वाढणार आहे. यामुळे शत्रूचा वार होण्याआधी तुम्हाला त्याचा सुगावा लागणार आहे, ज्यामुळे तुम्ही केवळ स्वतःला नाही तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मोठ्या संकटातून वाचवू शकणार आहे. आणि तुमच्या घरामध्ये एक विशेष ऊर्जा तुमच्या घरात प्रवेश करणार आहे. जर तुम्ही त्या दिवशी सकाळी स्नान करून आई तुळजाभवानीचे स्मरण केले आणि कपाळावर शेंदुराचा टिळा लावला तर जगातील कोणतीही नकारात्मक शक्ती तुमचं काहीच वाकडं करू शकणार नाही. तुमचे अडकलेले कामे सुटायला सुरुवात होईल आणि ज्यांनी तुम्हाला तुमचे शत्रू समजत होते ते आसपास भांडून नष्ट होतील. हा तो काळ तुमच्या कष्टाचे सोनं करणारा ठरणार आहे, जर तुम्हाला समाजात असे स्थान मिळवून देईल ज्याची तुम्ही कधीच स्वप्नात कल्पनाही केली नव्हती. तुमचा विजय आता साक्षात नियतीनेच लिहिलेला आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, वर्तवलेल्या या महाभविष्यवाणीचा हा हा काळ तुमच्या आयुष्यात आता सुरू होणार आहे आणि महासोहळा तुम्ही तुमच्या आयुष्यात साजरा करणार आहात. कारण 23 फेब्रुवारीच्या त्या काळरात्री जेव्हा मंगळ आणि राहूचा प्रलयकारी योग त्यांच्या शिखरावर असेल, तेव्हा तुमच्या राशीवर वर्षानुवर्षे असलेला अपमानाचा शाप कायमचा नष्ट होणार आहे. ती रात्र जेव्हा माता तुळजाभवानीच्या आणि महालक्ष्मीच्या कृपेमुळे स्वतः तुमच्या नशिबाचा फेरविचार करणार आहे. आजवर तुम्ही जे सोसलं, जे गमावलं, ज्या लोकांनी तुम्हाला रडवलं, त्या सर्वांचा हिशोब पूर्ण होईल आणि तुमच्यासाठी आनंदाचे दान तुमच्या पदरात पडणार आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, 23 फेब्रुवारीच्या मध्यरात्री बरोबर 1 वाजून 50 मिनिटांनी तुमच्या कुंडलीत अमृत सिद्ध योग सक्रिय होणार आहे आणि हा क्षण तोच आहे तुमच्या आयुष्यातील जुन्या दुःखांची जागा राजयोगात घेईल. तुमचा अपमान केला, ज्यांनी तुमच्या कष्टाच्या वेळी सोडून दिलं, तेच लोक आता तुमच्या राशीचं कौतुक करताना दिसणार आहेत. वृषभ राशीच्या मित्रांनो, या संपूर्ण संघर्षाचा शेवट साक्षात विजयाच्या गुलालाने होणार आहे. 23 फेब्रुवारीच्या या महासंग्रामानंतर मकर आणि कुंभ राशीपेक्षा वेगाने वृषभ राशीचे भाग्योदय होईल. आई तुळजाभवानीच्या आणि महालक्ष्मीच्या कृपेने येत्या काही दिवसात तुमच्या घरात अखंड लक्ष्मीचा वास राहील आणि तुमची सर्व अपूर्ण स्वप्न पूर्ण होणार आहेत. आयुष्यातील संपूर्ण कष्ट संपेल असून त्यात सुखाचे दिवस सुरू होणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. भेटूया अशा नवीन भविष्यवाणी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आई तुळजाभवानी तुमचं कल्याण करो. माता तुळजाभवानीचा उदो उदो आणि आई महालक्ष्मीचा उदो उदो. धन्यवाद.